ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण पूर्वतयारी भाग चार. शिरीष पटवर्धन सविनय सादर, नऊ मे दोन हजार चोवीस. पहिली तीन सूत्रे प्रयत्न, प्रचिती, प्रबोध, प्रकृती, प्रवृत्ती, परिस्थिती आणि जमेल तसे, जमेल तेव्हा, जमेल तितके, जमेल तिथे. आज आपण चौथे सूत्र पाहू आणि ते म्हणजे छान, प्रसन्न, टवटवीत वाटले पाहिजे दिवसभर. म्हणजे नेमके काय, तर कुठली गोष्ट सांगितली की किती वेळ करायची, किती वेळा करायची असा नेहमी प्रश्न मला विचारतात. उदाहरणार्थ चालायचं आहे, किती चालायचं, शांत बसायचं, किती शांत बसायचं, तर याचं उत्तर प्रत्येकासाठी वेगवेगळंच असणार आणि त्यामध्ये गैर काहीच नाही. प्रत्येक माणूस वेगळा आहे, प्रत्येक माणूस युनिक आहे, त्याचं काही वैशिष्ट्य असतं, त्याची वेगळी दिनचर्या असते. तर त्या हिशोबाने दिवसभर आपल्याला छान वाटलं पाहिजे, प्रसन्न वाटलं पाहिजे, कामाचा कंटाळा आला नाही पाहिजे, कुठलंही काम करायला उत्साह वाटला पाहिजे. अशा प्रकारे जी काही आपण ॲक्टिव्हिटी करणार आहात, जो काही आपण व्यायाम करणार आहात, जे काही आपण करणार आहात ते त्याप्रमाणे बेता. या संदर्भात माझंच एक उदाहरण सांगतो. पूर्वी मी पाच किलोमीटर पळायचं म्हणून सराव करत होतो आणि त्यावेळेला मला आठवतं आहे की मी दवाखान्यात आल्यावर इतका दमायचो की कधीकधी जांभया वाट यायच्या, झोप लागायची आणि असं वाटायचं की आता कोणी येऊ नये, अशी परिस्थिती येता कामा नये. श्रीराम. थोडक्यात आपल्याला शरीराचा रणगाडा करावयाचा नाही, आपले काम व्यवस्थित करता आले पाहिजे, उत्साहाने करता आले पाहिजे, प्रसन्नतेने करता आले पाहिजे. हाच या सर्वाचा आशय आहे. यालाच महात्मा गांधींनी फंक्शनल फिटनेस, फिजिओलॉजिकल फिटनेस असं नाव दिलं आहे. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. प्रसन्न बाळंतपण विनामूल्य मार्गदर्शन दर गुरुवारी, याचा लाभ अवश्य अवश्य घ्या. श्रीराम.